नमस्कार, आज आपण करणार आहे तर कच्च्या पपित्यापासून कोफ्ता कढी. एक झटकेपट चवीला एकदम भन्नाट अशी होती. नो फेल रेसिपी आहे, पूर्ण व्हिडिओ बघा. रेसिपीला सुरुवात करू. हे पाचशे ग्राम कच्चा पपिता घेतलेला आहे. त्याला पाठीमागचं साल काढून घ्यायचं, मधलं पण ते बी आणि मऊ भाग असं ते काढून घ्यायचा. ते चवीला चांगलं नसते त्यामुळे काढायचं आणि स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचं आणि खिसून घ्यायचं खिसणीनं, मोठ्या खिसणी खिसा किंवा बारकी खिसणी खिसा, पण चांगलं असं खिसून घ्यायचं. आणि त्यामध्ये एक चमचा मीठ टाकणार आहे. तर मीठ टाकून चांगलं हाताने मिक्स करायचं. चांगलं हाताने मिक्स मीठ झालं की दहा ते पाच मिनटासाठी असं ठेवून टाकायचं, म्हणजे चांगलं पाणी सुटतंय त्याला. असं ठेवून टाकलं की दहा ते पाच मिनिटांनंतर बघायचं चांगलं पाणी सुटलेलं मिठाचं. पूर्ण पाणी ह्यातलं पिळून काढायचं, पाणी अजिबात ठेवायचं नाही आहे, सगळं पाणी काढून घ्यायचं त्याचं. मग एवढं पाणी निघलं आहे त्याचं. हे पाणी आता असं ठेवायचं, फेकून द्यायचं नाही आहे, ते ग्रेव्हीमध्ये वापरणार आहे तर. आणि ह्यामध्ये आता मसाला मिक्स करणार आहे तर सगळं पाणी मी काढून घेतलेलं आहे, पाणी अजिबात ठेवायचं नाही त्यामध्ये. ह्यामध्ये टाकायचं आता छोटा चमचा हळद टाकलेली, एक छोटा चमचा गरम मसाला, एक छोटा चमचा ओवा टाकलेला आहे, हातावर चोळून टाकायचा, एक मोठा कांदा, थोडीशी कोथिंबीर आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकल्या तर आपल्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकतात. आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि दोन चमचे पीठ टाकायचं, पहिलं बेसन पीठ आहे, आणि मिक्स करून घ्यायचं. अजून लागलं तर पण टाकायचं, अजून बेसन पीठ दोन चमचे बेसन पीठ टाकायचं, त्याला बाइंडिंग नाही आलेली, बाइंडिंग परत बेसन पीठ टाकायचं, जास्त वापरायचं नाही. चार चमचे बेसन टाकलेलं आहे. याला थोडंसं हाताने तेल लावायचं, हाताला तेल लागलं म्हणजे हाताला चिटकत नाही आहे. आणि असं गोळा करून घ्यायचा, आवड आवडीप्रमाणे लहान मोठे कोफ्ते करायचे ह्या साईजचे, असे करून ठेवायचे आणि मग तळायला घ्यायचे किंवा असे एक एक करून तेलामध्ये सोडलं तरी चालत आहे. हातात तेल लावतं बघा अजिबात चिटकत नाही, मग डायरेक्ट तेलामध्ये सोडणार आहे. तेल मिडियम गरम आहे, मिडियम गॅसवरतीच बसतं तेवढे कोफ्ते लहान मोठे आपल्या आवडीप्रमाणे टाकून घ्यायचे आणि तीन ते चार मिनटासाठी खालच्या बाजूकडून तळून द्यायचे आणि मग पलटी करायचे. खालच्या बाजूकडून चांगले असे तळून झाले तर दोन्ही बाजूकडून चांगले असे गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायचे. मोठ्या गॅसवरती तळलं तर पटकन असं तळलं जातं आणि आतमध्ये कच्चे राहतं, त्यामुळे मिडियम गॅसवरती तळायचे. सगळे कोफ्ते तयार झाले तर त्याच पॅनमध्ये दोन चमचे तेल टाकलेलं आहे आणि दोन तेजपत्ता, एक मसाला विलायची आणि एक छोटा चमचा जिरे टाकायचं आणि त्यामध्ये एक मोठा कांदा घातलेला आहे, असं बारीक कापून घ्यायचा. कांदा थोडासा परतला की एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकायची, ते हे कांद्यासोबत परतून घ्यायचं, म्हणजे लसूण अद्रकचा कच्चापणा जाईपर्यंत चांगलं परतलं जातं कांद्यासोबतच. चांगला गोल्डन कांदा होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा चांगला गोल्डन झाला की त्यात छोटा चमचा हळद टाकायची, एक चमचा लाल तिखट, एक चमचा बेडगी मिरची पावडर घेतली, कलर येते चांगला भाजीला, एक छोटा अर्धा चमचा मिरी पावडर टाकायची आणि मसाला मिक्स करायचा. पावडर मसाला टाकताना गॅस बारीक ठेवायचा, म्हणजे मसाला जळत नाही आहे. पावडर मसाला चांगला मिक्स करून झालं की मिडियम साईजचे दोन टोमॅटो घेतलेले ते टाकून घ्यायचं आणि त्यामध्ये मीठ टाकणार आहे. भाजीला लागतं तेवढं मीठ टाकून घेणार आहे. चार ते पाच मिनटाचं झाकण ठेवायचं, म्हणजे टोमॅटो मऊ होतं आणि ग्रेव्हीला बी छान असं तेल सुटतं. किती छान असं तेल सुटलेलं आहे. तुम्ही टोमॅटोची प्युरी करून घेऊ शकता.
आता ह्यामध्ये जे पपईचं पाणी आपण पिळून काढलं ते टाकून घ्यायचं पहिलं, ते टाकून मिक्स करून घ्यायचं. आणि त्यावर आता गरम पाणी टाकणार आहे एक ग्लास. गरमच पाणी वापरायचं, थंड पाणी वापरायचं नाही आहे. गरम पाणी टाकलं की मिक्स करायचं चांगलं. आणि ग्रेव्ही उकळी आली बारीक गॅस करायचा आणि सात ते आठ मिनटासाठी बारीक गॅसवर चांगलं झाकून ठेवून शिजवून घ्यायचं की छान असा कलर पण आलेला आहे आणि तेल सुटलेलं आहे आपल्या ग्रेव्हीला. सात ते आठ मिनिटांनी चांगली ग्रेव्ही शिजायची, त्या छोटा चमचा गरम मसाला टाकायचा आणि थोडीशी को कोथिंबीर टाकायचं आणि मिक्स करायचं. त्यामध्ये कोफ्ते टाकून घेणार आहे. गॅस बंद करून टाकायचा, चालू गॅसवरती टाकायचं नाही. टाकलं की फक्त मिक्स करून घ्यायचं आणि जेव्हा आपल्याला खायचं तेव्हा टाकून घ्यायचं तरी चालतं. तुम्ही जर खाणार असाल तर टाकून घ्यायचं, एका प्लेटमध्ये टाकून घेऊ. बाकी छान असे कोफ्ते झालेले आहेत. आणि मी ग्रेव्ही थोडी जास्तच केली कारण कोफ्त्यामध्ये ॲब्झॉर्ब होती ग्रेव्ही, त्यामुळे जास्तच केली. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. हे छान असे चटपटीत आणि झणझणीत पपित्याचे कोफ्ते तयार आहेत. चवीला तर एकदम भन्नाट असे होते. तर तुम्ही एकदा ही नक्की ट्राय करा. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.